आज विविध कारणामुळे समाजात निराधार मुलांचे प्रमाण वाढत आहे. आई वडिलांच्या मायेपासून वंचित राहिलेली अशी जी निराधार मुले आहेत त्यांना आधार देणे अतिशय गरजेचे आहे, असे सांगत बाबासाहेबांचा समाजवाद रुजवण्यासाठी लढत आहे. मातोश्री रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून निराधार मुलांना आधार देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी काढले. नामदेवराव भालशंकर यांच्या 85व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या नामदेवराव भालशंकर गौरव समिती, मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन तसेच सम्यक अकॅडमी व लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीने शिवस्मारक सभागृहात राज्यस्तरीय पुरस्कार आणि शिष्यवृत्ती वितरण प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम, मुंबई येथील GST अधिकारी अमोल वरखेडे, पोलीस निरीक्षक रईसा शेख, माजी पोलीस उपाधीक्षक रमेश सरवदे, रुक्मिणी भालशंकर, जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आशुतोष शहा, नानासाहेब भालशंकर, लोकराजा फाउंडेशनचे अध्यक्ष आशुतोष तोंडसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर भारतीय संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन रवी देवकर यांनी करून घेतले. यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त केलेल्या व्यक्तींचा पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. यामध्ये भगवान गौतम बुद्ध विशेष जीवनगौरव पुरस्कारासाठी माढा येथील शिवलाल रामचंद्र वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष प्राणीमित्र विलास शहा, राजर्षी शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी कोल्हापूरचे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार साळुंखे, महात्मा ज्योतिराव फुले जीवनगौरव पुरस्कारासाठी पुणे येथील राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक राजेंद्र मागाडे, छत्रपती शिवाजी महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी विश्वकृपा विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष दिगंबर ढेपे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष जीवनगौरव पुरस्कारासाठी साहित्यिक पार्थ पोळके, छत्रपती संभाजी महाराज जीवनगौरव पुरस्कारासाठी कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे, माता रमाई भीमराव आंबेडकर जीवनगौरव पुरस्कारासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य उपाध्यक्षा धम्मरक्षिता कांबळे, राष्ट्रसंत गाडगेबाबा गुणवंत कर्मचारीसाठी मातोश्री माध्यमिक विशाल म्हैसगाव तालुका माढा या प्रशालेतील सेवक माधव माने आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कारासाठी लाल बहादूर शास्त्री प्रशाला सोलापूर येथील सहशिक्षिका वासंती पाटील या 9 जणांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, बुके देऊन सन्मानित करण्यात आले.